नाव सांगा तुमचं, नाव सांगा ना, बटीचं सांगा. ओ ताई नमस्कार, माझे नाव बोला ना.
नमस्कार, भारती विनोद चौधरी, बामण.
कोणता विकास तुम्हाला?
माझ्या सर्व ऊर्जा ऊर्जक आहे आणि कडधान्य आहे.
मोठ्याने बोल. हां.
नमस्कार, माझे नाव रंजना तुकाराम चौधरी. माझ्याकडे आकार मांडणीचं साहित्य आलेलं आहे, म्हणून आम्ही ते केलेलं आहे. नमस्कार, माझे नाव चेतना मनोज चौधरी. माझ्याकडे गणनापूर्व तयारीचं आहे. त्याच्यात एवढं मी आम्ही उपक्रम लहान मोठे उपक्रम राबवतोय.
नमस्कार, मी स्मिता अमोल पाटील. माझ्याकडे जोडतोड पझलचा कार्यक्रम होता, त्याच्याने भौतिक विकास होतो.
नमस्कार, आशा नवल पाटील. माझ्याकडे क्रमवारीता होते, लहान मोठे उंच बुटका यांची संकल्पना.
नमस्कार, माझं नाव सुरेखा मगन पाटील. हसू नका. हवामान तक्ता ऋतू दाखव दर्शवतो हवामान तक्ता आणि बॉलमुळे छोट्या स्नायूंचा विकास होतो आणि मोठ्या बॉल पायाने जर मारला तर पाया मोठ्या स्नायूंचा विकास होतो.
बद्दल हां, नमस्कार, माझं नाव उषाबाई मुखा पाटील. ध्वनी ध्वनी आवाज पेटी आहे. गंध संवेदना, रस संवेदना, माती मातीकाम, पाहुणे वडका.
नमस्कार, माझे नाव संगीता धर्मराज बाविस्कर. मला खा मला खाऊ नका. दुकानावरचं जर खाल्लं तर वजन वाढते आणि चिक्की वगैरे जर खाल्लं तर पौष्टिक आहार आहे.
नमस्कार, माझे नाव संगीता संजय पाटील. माझ्याकडे घडीकाम, कागदापासून आपण कसे घडीकाम करतो ते घडीकाम आणि कापडापासून आपण कसे झुंबर बनवू शकतो, टाकाऊपासून टिकाऊ बनवू शकतो.
पळासदळ अंगणवाडी सेविका सारिका सतन पटवारी. शिवण शिवणपाटी, शिवणकाम.
मॅडम व्हिडिओ करते असं बोलून बोलून काय काय सांगायचं.
नाही नाही शाळेच्या लोकांकडे बी ते असे त्यांनी जर दिले ना आपल्याला तर एकदम छान राहील.
नमस्कार, माझं नाव रेखा तुकाराम भील. व विषय आहे वस्तू वर्णन. आता मुलांना एखाद्या वस्तूचे वर्णन करायला सांगायचे. उदाहरणार्थ परस आहे. परसमध्ये आपण काय काय ठेवतो? कंगवा, आरसा, पावडरचा डबा आणि घर आहे. घरात आपण कोणकोणत्या वस्तू ठेवतो? ग्लास, वाटी, चमचा, ताटली इत्यादी वस्तू आपण याच्यात बालकाचा बौद्धिक विकास होतो.
माझा विषय आहे डॉमिनिस. डॉमिनिस हे पर प्राणी, पक्षी, फळे, भाजीपाला आणि परत अजून माझं हे एक विषय आहे, त्याच्यामध्ये हे बिया, चिंचोक्या, साखरगोट्या हे मिक्स करायचं आणि त्याच्यामधून लहान मुलांना निवडायच्या, निवड करून त्यांच्या बोटांचा स्नायूंचा विकास होतो.
ते नाही का ते टोंग्यासारखं टोणग्यांसारखं आहे ते.
एका गारगोटे आहेत मॅडम.
माझं नाव वैशाली दीपक पाटील आहे.
गारगोट्या.
माझं आहे वैज्ञानिक दृष्टिकोन, तरंगणे आणि गुंतणे.
गारगोटी तर एवढी होते ती हिरवी.
नाही, विकत आणतो त्या मोठ्या मुलाने शेतात राहताना मी तो
जड वस्तू खाली जाते, हलकी वस्तू खाली
हो का?
झाड नाही पाहिलं मी.
वरती तरंगते, त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतात.
गारगोटी ते बघ असं काटेरी फळ राहतं, फळ त्याच्यामध्ये मध्ये निघते ती गारगोटी.
दुसरा माझा उपक्रम आहे मेंदूचं जाळं, विरळ आणि पातळ, हे असे दोन प्रकारचे जाळे, दाट आणि विरळ.
सागरगोटी, गारगोटी नाही, सागरगोटी. सागरगोटी.
माझा माझं नाव जयश्री स्वप्नील पाटील. माझा विषय आहे मायेचा घास भरवणे. प्रेमाने खाऊ घातलं तर पोटा मुलाचं पोट भरतं बुवा असं आहे.
झालं सगळ्या पिकअप
आणि दुसरा विषय आहे चित्र रंगवणे, रंगकाम.
माझे नमस्कार, माझे नाव कल्पना कैलास पाटील आहे. अंगणवाडी सेविका. फळं, फुलं, पक्षी ओळख आणि बौद्धिक विकास.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका, राहणार धारागीर. माझा विषय होता वाद्य. वेगवेगळ्या प्रकारचे आवाज. नमस्कार, मी मंगला मंगलदास पाटील, राहणार मालखेडे. माझा विषय आहे सहसंवेदना.
अशी
सहसंवेदना म्हणजे सारख्या वस्तू, जसे की किल्ली, कुलूप, जसे की वही, पेन, टूथब्रश, असं मुलांना दाखवणे.
गंध वस्तू माझ्या दिले ना आपण नम पुरा नमस्कार, माझे नाव मनीषा उंबरसिंग पाटील, चंदनबर्डी. हे माझं खेळघर आहे. त्याच्यात सगळ्या वस्तू का घरच्या सगळ्या वस्तू का ठेवल्या आहेत. चुला, बाथरूमचं ठेवलेलं आहे, दवाखान्याचं सर ठेवलेलं आहे. याच्यापासून बौद्धिक विकास होतो.
नमस्कार, मी वैशाली मनोहर पाटील, फरकाडणे माझे गाव.
दर
माझ्या विषयाचे नाव स्पर्श सं माझ्या विषयाचे नाव स्पर्श संवेदना आहे.
मोठ्याने बोल.
बालकांचा सर्वांगीण विकास या विषयातून होतो. याच्यात मऊ आणि सॉफ्ट असं स्पर्श केल्याने मऊ असं हात हे होतं आणि या हा बोटांनी असं फिरवलं तर करकरीत आहे.
नमस्कार, मी उमरे गावाची आहे, नूतन गोकुळ गायकवाड. माझ्याकडे लाकडी खेळणी आहे. लाकडी खेळणी दाखव.
नमस्कार, मी बनकोट येथील अंगणवाडी सेविका सुनीता रवींद्र पाटील. माझ्याकडे चित्रावरून गोष्ट आहे. मुखवटे आहे, चित्रावरून गोष्ट आहे. कावळ्याला ताण लागलेली.
माझे नाव मनीषा मनोज अंबरे. माझ्याकडे पाण्यावर तर तरंगणाऱ्या वस्तू.
हां. थांबा थांबा.
माझं नाव आशा पवार.
बोल
माझं नाव आशा गोकुळ पवार.